सुरेश लाड यांची ओळख शांत आणि संयमी राजकारणी म्हणून असली तरी सुरेश लाड यांचा आक्रमकपणासुद्धा तुफान होता. सुरेश लाड यांनी 3 टर्म karjat खालापूर मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि ह्या दरम्यान अनेकदा सुरेश लाड यांचा आक्रमकपणा जनतेने जवळून बघितला. सुरेश लाड यांचा 2019मध्ये विधानसभेत पराभव झाल्यानंतर त्यांचे राजकीय विरोधक असणाऱ्या महेंद्र थोरवे यांच्याकडूनही त्यांच्यावर अनेकदा टीका झाली आणि त्याच टीकेला सडेतोड उत्तर देत सुरेश लाड तेव्हाही गरजत होते. लाड विरुद्ध थोरवे हा संघर्षसुद्धा विधानसभेपासून ते स्थानिक राजकारणातल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा वारंवार पाहायला मिळाला. असं असताना मातब्बर राजकारणी आणि बलाढ्य राजकीय वलय असणारे सुरेश लाड अचानक शांत का झाले की त्यांना शांत केलं गेलं? शेलू पुलाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी भाषण केलं. त्यात माजी आमदारांनी 15 वर्षात काय केलं असं म्हणत सुरेश लाड यांना टोला मारला. लगेचच सुरेश लाड यांनी महेंद्र थोरवे यांना आवाहन करत मी 15 वर्षात काय कामं केली ह्याची टिळक चौकात चर्चा करू म्हणत जोरदार बॅनरबाजी केली. karjat पोलीस ग्राउंड इथल्या प्रशासकीय भवनाच्या भूमिपूजनाच्या वेळीसुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांच्या आधीच सुरेश लाड यांनी भूमिपूजन केलं आणि त्यावेळीसुद्धा महेंद्र थोरवे आणि सुरेश लाड यांच्यातला राजकीय संघर्ष पाहायला मिळाला होता. पण कालांतराने हा संघर्ष अगदीच विझला. एकमेकांचे कट्टर विरोधी आणि शब्दागणिक एकमेकांवर जहाल टीका करणारे आजी माजी आमदार एकाच फोटोमध्ये हसऱ्या मुद्रेत दिसून आले. अचानक हा राजकारणात आणि राजकीय व्यक्तींमध्ये झालेला बदल नक्की कशामुळे झालाय याचा ठावठिकाणा जनतेला कधीच समजला नाही. काही महिन्यांपूर्वी संकेत भासे यांनी सुद्धा सुरेश लाड यांची भेट घेतली. ही भेट राजकीय होती की अराजकीय ते मात्र समजलं नाही. पण आमदार महेंद्र थोरवे यांनीच संकेत भासे यांना सुरेश लाड यांची भेट घ्यायला सांगितली असावी अशी जोरदार चर्चा जनतेमध्ये सुरू झाली. आधी सुरेश लाड आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात जोरदार संघर्ष होता आणि आता पडद्यामागे राजकीय मैत्री तर नाही ना असा सवाल राजकीय चर्चांमधून उपस्थित झाला. एकमेकांविरोधात कायम आक्रमक असणारे आजी माजी आमदार एवढा मोठा राजकीय गोंधळ सुरू असताना हल्ली एकमेकांविषयी एक शब्दसुद्धा काढत नाहीत. एवढंच काय, तर एकमेकांना दिलेल्या जाहीर आवाहनाचा सुद्धा आजी माजी आमदारांना विसर पडावा एवढा राजकीय बदल कसा घडून आला? सुरेश लाड आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात कोणती राजकीय सेटलमेंट झाली आहे का? या प्रश्नाचं उत्तर कधीही मिळणार नाही असंच दिसतंय. कारण तुर्तास तरी आजी माजी आमदार हा संघर्ष मिटला असून दोनही नेते आपापल्या राजकीय वाटेवर आहेत. दोन्ही नेते सध्या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे इथून पुढे एकाच व्यासपीठावर सुरेश लाड आणि आमदार महेंद्र थोरवे एकत्र दिसून आले तर नवल वाटायला नको. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.